अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 7 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे दाम करी काम, काम करी दाम. जुन्या सिनेमातील एक गीत आहे. बारा बारा डोळ्याने पापे सारी नारायण बघतो, पैशापायी माणूस जगतो, पैशावरी मरतो. पैशा भोवताली दुनिया फिरत आहे. दुनिया गोल आहे तसा पैसाही गोल आहे. या पैशासाठी कोणी काय करेल याचा नियम नाही. पण कोण म्हणते भगवंताला एकच डोळा आहे, कोण म्हणते दोन डोळे आहेत, कोण म्हणते तो त्रिनेत्रीधारी आहे, कोण म्हणते त्याला 12 डोळे आहेत. हे सारे डोळ्याबाबतचे साहित्यिक वर्णन जरी असले तरी भगवंताला आपली पापे बघण्यासाठी एकच डोळा पुरेसा आहे. पैसा मिळवण्यासाठी माणूस कोणत्या थराला जाईल याचा नियम नाही. दरोडेखोर दरोडा टाकतो त्यावेळी आडव्या आलेल्या माणसाला आडवा करतो, कोणाचे हात तोडतो, कोणाचे पाय तोडतो, कोणाचा कान तोडतो. त्यावेळेला जसे त्याला सुचेल तसे तो वागत असतो. मात्र त्याचा पैसा लुटून तो पसार होत असतो. त्याला वाटते मी केवढा शक्तिशाली पैसेवाला, पण काही दिवस त्याची चलती होते आणि मग एक ना एक दिवस त्याच्या साऱ्या पापाचा हिशोब त्याला द्यावा लागतो. देव तुझी सारी पापे वरून पाहत आहे. पैशासाठी नियम नीती जुगारून कुणाचा जीव घेणे हे काही पुण्याईचे काम नव्हे. जीव जाताना तो जसा सुखासुखी जात नाही, त्याचा तळतळाट तुला लागल्याशिवाय राहणार नाही.
एक खरे, माणूस पैशासाठी जगतो आणि पैशासाठीच मरतो आहे. डाका का घालतो, कोण दरोडा घालतो, कोणी जीव घेतो, कोणी राक्षस होतो, अशी वेगवेगळी रूपे घेऊन हवे असते काय तर केवळ पैसा. पोटासाठी, व्यवहारासाठी पैसा लागतो, तो सचोटीने मिळवावा. भगवंत तुला देतही असतो, मात्र तुला पाहिजे तेवढा पैसा मिळाला नाही म्हणून तू काय नियमनीती माणुसकी पायदळी तुडवायची का? अध्यात्माचा विचार तर पैशापायी साराच पुसून गेलेला आहे. पैशाची हाव फार मोठी असते. लहान मुलापासून थोर माणसापर्यंत सर्वांनाच पैसा हवा असतो. पैसा दिसला की लहान मूल सुद्धा आईला सोडून पैशाच्या पाठीमागे धावत असते. जन्मापासून या पैशासाठी माणूस गुलामगिरी पत्करायला तयार आहे. पैशासाठी आपला अभिमान आपण सोडून देतो, पैशासाठी हुजरेगिरी आपण करीत असतो. या पैशाची जादू फार मोठी असते. या पैशासाठी कुणी मटका खेळेल, कुणी जुगार खेळेल, कोणी घोड्यावरती पैसा लावेल, पैशासाठी कोण गुलाम बनेल, मात्र हर तऱ्हेने पैसा मिळवेल. पैसा मिळत असेल तर माणूस आगीत सुद्धा हात घालायला मागे पुढे पाहत नाही. पूर्वीच्या काळी गावावर दरोडा पडायचा, दरोडेखोर मिळून यायचे, गावातील श्रीमंत घरे लुटली जायची, जो आडवा येईल त्याला कापून काढले जायचे. तर आणखी पैसा कमवण्याचा मार्ग म्हणजे भगवी वस्त्रे धारण करून मुख में राम और बगल में छुरी, या सुरीला दोन्हीकडून धार असते. एका धारेतून नाम प्रवाह वाहत असतो तर दुसऱ्या धारेतून काम म्हणजे वासनेचा प्रवाह वाहत असतो. संन्याशाचे सोंग घेऊन सुंदर स्त्रीचा उपभोग घेऊन तिच्या जवळचे सर्व दागिने अडके लुटले जातात. माणसाला देवाची भीती राहिलेली नाही. एवढा पैसा प्रिय झालेला आहे. काळीज खूप श्रीमंतीने भरलेले असून व्यवहारासाठी त्याचा उपयोग काही नाही. हातात जर छदाम नसेल तर गुलामापेक्षाही वाईट वागणूक आपल्याला दिली जाते. मुलीची लग्न हुंड्यापायी मोडतात, याला कारण पैसाच. पैशाला नाव अर्थ आहे, पण हाच अर्थ जीवनामध्ये अनर्थ घडवीत असतो. पैसाच सारी कामे करीत असतो. कधी तो टेबला खालून दिला जातो, कधी टेबलावरून दिला जातो. याला म्हणायचे दाम करी काम. हे झाले तर अलीकडे पैशाशिवाय कागद ही पुढे सरकत नाही. पैसा असेल तर त्याला जगात मान आहे, पैसा नसेल तर त्याला कोणीच किंमत देत नाही. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.
यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.